प्रेरणादायी कणखर नेतृत्व, विश्वासाचं खणखणीत नाणं म्हणजे आपल्याच परिवारातील एक सदस्य, प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार श्री वैभव शांताराम घुमटकर. तर येत्या दोन तारखेला मतदानाच्या पवित्र दिनाला मतदान करा आपल्याच परिवारातील सदस्याला, वैभव दादाला.
आम्ही दहा पैसेही लोन काढलेलं नाही. आमच्या राजगुरुनगरच्या बाजारपेठेमध्ये माझ्या अगोदरच्या सरपंचाच्या काळामध्ये चार चार फूट खोल खड्डे घेऊन पाणी भरावं लागत असेल घरातल्या गृहिणींना. आज अशी परिस्थिती निर्माण झाली प्रशासकाच्या कारका- कारकिर्दीत आम्हाला तीन तीन दिवस पाणी येत नाही. तर दादा, तुम्हाला अशी माझी विनंती आहे की आम्हाला राजगुरुनगर वासियांना एक अजून ॲडिशनल वॉटर स्कीमची फार गरज आहे. राजगुरुनगरची लोकसंख्या भयानक वाढलेली आहे, झपाट्याने वाढत आहे. फ्लॅट सिस्टीम ओनरशिप भरपूर सुरू होत आहे. अशा ह्या गोष्टीची नितांत गरज आहे. राजगुरुनगरमध्ये आम्ही संकल्प केलेला आहे की राजगुरुनगर वासियांची जी आता जी दहाव्याच्या घाटाची व्यवस्था होती, मी माझ्या काळामध्ये दादा लोकांना नकळत माझ्या पंपावरती जकात लावली आणि जकातीचे पैसे परिपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये भरत गेलो, म्हणून तो दहाव्याचा घाट झाला. त्यानंतर त्याच्यामध्ये दुधात साखर म्हणून आमदार दिलीप मोहित्यांनी आता अत्यंत उत्तम अशी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. अशा राजगुरुनगरच्या विकासाच्या कामासाठी दादा तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये राजगुरूंची भूमी म्हणून खेड तालुक्यामध्ये राजगुरुनगरला प्रायोरिटी द्या आणि आमची वॉटर स्कीम मंजूर करा, एवढीच आग्रहाची विनंती करून आपणा सर्वांना बहिणींना आणि भावांना विनंती करतो, आपल्याला विकास करायचा असेल तर राष्ट्रवादीच्याच माध्यमातून होऊ शकतो, म्हणून राष्ट्रवादीच्या सर्व पॅनलला गावातून आपण निवडून द्यावं एवढी आग्रहाची विनंती करून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
सगळे पत्रकार मित्रांनो, आज आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आज युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललेलो आहे. आम्ही सगळ्याच महाविभूतींना मानणारी लोक आहेत. मग त्याच्यामध्ये आपले तो राजकारणात यायचं शिकतो, यू देवर यू देवर यू देवर. मित्रांनो, त्याच्यामध्ये साधारण मौलाना आझाद असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ मासाहेब असतील, आपल्या रमाई माता असतील, आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, या सगळ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, या सगळ्या विभूतींनी आपल्याला जो काही वारसा दिला आहे, जी काही दिशा दिली, जो काही रस्ता दाखवला आहे, तो सर्व धर्म समभावाचा आहे. माणुसकी म्हणून आपण सगळे जगत असतो.
परंतु माणुसकी म्हणून जगत असताना आपण जातीच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे. मी नेहमी महाराष्ट्रात ग्रामीण भागामध्ये फिरत असताना सांगत असतो की बाबा, शेतकरी तुमची माझी जात आहे, कारण हा माझा बळीराजा, हा माझा शेतकरी, हा माझा लाखाचा पोशिंदा सगळ्या जगाला अन्नधान्य, भाजीपाला, फळं पुरवण्याचं काम करत असतो. हे पण वस्तुस्थिती खरी आहे. परंतु त्याचबरोबर आता आपल्या महाराष्ट्रामध्ये शहरीकरण वाढतंय. आता शहरीकरण वाढत असताना मी या राजगुरुनगरच्या परिसरामध्ये आलोय. आज खरं तर राजगुरुनगरचे सुपुत्र, थोर स्वातंत्र्य सेनानी हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांना पण मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. या पवित्र भूमीमध्ये ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारायांच्या चरणी देखील नतमस्तक होतो, कारण या सर्व साधू संतांचा जे काही सुरुवात झाली, जे काही त्यांचा मोठा काळ गेला, तो आळंदीला गेला, तो देहूला गेला आणि त्याच्यामुळे आळंदीला देहूला एक वेगळं आगळं महत्व आलेलं आहे. बा पांडुरंगाच्या दर्शनाच्या करता देखील पंढरपुरात आपण जातो, आपला वारकरी समा समाज जातो, आपण जातो आणि तिथं देखील बा पांडुरंगाचं दर्शन घेत असतो. असा हा सगळा आपल्याला सगळ्यांना सामोरं जावं लागतं. मित्रांनो, ही हुतात्मा राजगुरू नगर राजगुरूंची भूमी आणि ही भूमी क्रांतीवीर हुतात्मा शिवराम राजगुरू यांची जरी भूमी तरी देखील तुम्हाला शौर्य बघायला मिळेल, तुम्हाला बलिदान बघायला मिळेल, तुम्हाला पराक्रम बघायला मिळेल, हे आपल्याला नाकारता येणार नाही. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या करता हुतात्मा राजगुरूंनी जे बलिदान दिलं त्यांचं बलिदान कोणताही भारतीय विसरू शकत नाही. त्या विचारांवरच आम्ही मार्गक्रमण केलं पाहिजे. देशाच्या प्रगतीमध्ये आपल्या सगळ्यांचं कमी अधिक प्रमाणामध्ये योगदान द्यायला पण आपण कुठं मागं राहता कामा नये, असं माझं प्रांजळ मत आहे, माझं स्पष्ट मत आहे. मित्रांनो, माझ्या आधी वेगवेगळ्या मान्यवरांनी आपली मतं इथं मांडली. मग त्याच्यामध्ये कैलास सांडभोरांनी प्रास्ताविक केलं, नंतर किरण आहेर यांनी पण नगरीचं नगराध्यक्ष पद घेत असताना एक उच्च विद्याविभूषित अशा प्रकारचा उमेदवार आम्ही निवडला. तुम्ही पहा राजगुरुनगरकरांनो, तुमच्या पुढं जेवढे काही उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आहेत, संविधानाने, घटनेने, बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला, तुम्ही मतदार राजा आहे. उद्याच्याला कुणाचं बटन दाबायचं ते तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून आपण निर्णय घ्या आणि हे सगळे उमेदवार डोळ्यासमोर आणा. ते उमेदवार डोळ्यासमोर आणल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये येईल, आम्ही जो उमेदवार किरण आहेरच्या रूपाने दिलेला आहे तो राजगुरुनगरचा सारख्या समृद्ध वारसा असलेल्या शहरात जी पुढील वाटचाल करत असताना केंद्राचा निधी आणला पाहिजे, राज्याचा निधी आणला पाहिजे, जिल्हा वार्षिक योजनेचा निधी आला पाहिजे, सी एस आरचा निधी आला पाहिजे, अजून वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या ज्या योजना आहेत त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि तो अभ्यास करत असताना कशा पद्धतीनं माझं राजगुरुनगर वाढतंय, त्यावेळेस इथं चांगल्या पद्धतीनं गोरगरिबांना जे बेघर आहेत, ज्यांना भूमी आहेत, त्यांना घरं नाही, त्याच्याकरता पण आमची म्हाडाची स्कीम असते. राज्य सरकारच्या जमिनी आम्ही शोधतो किंवा म्हाडा वेगळी जमीन घेतं, किफायतशीर दरामध्ये घेतं आणि आपले शिवाजीराव आढळराव पाटील त्या म्हाडाचे पुणे विभागाचे चेअरमन आहेत. परवा मी मंचरला होतो, शिरूरला होतो, जुन्नरला होतो, तेव्हाही आम्ही ह्याच्यामध्ये हजारो घरं आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये बांधण्याचं काम चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आज माझं राजगुरुनगर जे वाढतंय, आत्ताच मला किरणजी सांगत होते, कैलास सांगत होता, बाबा सांगत होता, दिलीपराव बोलत होते, अरुण गाडीत येताना सांगत होता की दादा दोन हजार चौदा सारखं चौदा साली इथं स्कीम केली. मगाशी पण बोलत असताना आमच्या शांतारामजी घुमटकर आमचे वडीलधारी त्यांनी पण त्याच्याबद्दलची माहिती दिली की कसं पवार साहेबांनी तिथं मदत केली, कसं ते बंधारा झाला. आज तिथनं आपण पाणी घेतो. पण दोन हजार चौदाला आपली लोकसंख्या काय होती, आज आपल्याला तुम्हाला मी सांगतो, दोन हजार चौदा साली अंदाजे चाळीस हजार फ्लोटिंग पॉप्युलेशन धरून इथली लोकसंख्या होती. आज राजगुरुनगरकरांनो आज आपली लोकसंख्या एक लाख झालेली आहे. आता एक लाख लोकसंख्या झाल्या.
यंदा आपल्या प्रभागातून निवडून देऊया फक्त मित्रसेनला. लक्षात ठेवा, युवक पुढे तरच शहर पुढे. तर यंदा बदल निश्चित. आपलं मत मित्रसेन डोंगरे यांना देऊन नवा विकासाचा चेहरा नगर परिषदेला देऊयात.